One.
नमस्कार, जय शिवराय. मी राहुल तुम्हा सर्वांचं आपल्या Priti Fashion Hubच्या YouTube चॅनलवरती स्वागत करतो. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जसं की सांगितलेलं एक सरप्राईज आहे की काहीतरी आहे जे नवीन आपल्या Priti Fashion Hubमध्ये ॲड होणार आहे. काय होतं मी जराशी हिंट दिली होती, तर ते आज आपल्या इकडे रिसीव्ह झालेलं आहे. जसं मी बोललो होतो, आलं की मी व्हिडिओ बनवेनच, त्यासाठीच व्हिडिओ घेऊन आलोय. तर जे कोणी नवीन आलं असेल, आधीची व्हिडिओ बघितली नसेल तर आधीची व्हिडिओ तुम्ही पाहू शकाल आपल्या YouTube चॅनलवर. आणि अशा नवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करावं लागेल. त्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला आपण आजची व्हिडिओ स्टार्ट करूया. आज सरप्राईज मी बोललो होतो, तर ते आज आपल्या दुकानात आलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. तर दाखवू नक्की दाखवतो. तर आपल्या इकडे आहे सरप्राईज आपलं पार्सल आलेलं आहे आज. तर तुम्ही बोलाल हे काय आहे तुझं पार्सल, यात कसलं कलेक्शन, यात कसल्या नाईटीज आणि काय असणार. तर सांगायला आनंद होतोय की आपल्या Priti Fashion Hubमध्ये नवीन सेक्शनचा कलेक्शन आपण चालू करतोय, जे की असणार आहे ज्वेलरीचं, जे की तुम्हाला सर्व लेडीज आणि माझ्या भगिनी मैत्रिणी सर्वांना आवडतं. तर बायकोच्या सल्ल्याने आणि आपले जे कस्टमर होते त्यांच्या एक मताने मी एक डिसिजन घेतला होता की नवीन काहीतरी घेऊन यायचं. तर तेच आहे आजचं NEW COLLECTION, new section आपल्या Priti Fashion Hubचा ज्वेलरी, जे की आपल्याकडे आज रिसीव्ह झालेलं आहे. ते आज मी अनबॉक्सिंग करून दाखवणार आहे. त्याच्यात काय काय असणार आहे, कसं असणार आहे ते मलाही माहिती नाही. पहिलीच ऑर्डर आहे यांची आलेली, तर ते माझ्यासाठी सरप्राईज आहे. तर चला पटकन एक एक आपण बघूया, अनबॉक्सिंग करूया. चला अनबॉक्सिंग करूया. पॅकेजिंग बघू शकता, एकदम स्ट्रॉंग आणि चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. तर हे पॅकिंग तर सर्वांनी लहानपणी खेळत असाल ना तुम्ही असं, आणि हे सगळ्यांचं फेवरेट असतं. तर ते मी आणि माझी बायको तेच करत बसणार बसल्या बसल्या. तुम्ही तुमच्या लहानपणात किती असं फोडलेलं आहे नक्की मला कमेंट करून सांगा.
इकडे तुम्ही पाहू शकाल, ते तुम्हाला डबे दिसत आहेत आणि ज्वेलरी दिसते. बघितलं, दोन डबे आहेत आलेले. काय पाहूया. तर हे आहे कलेक्शन. इकडनंच बघू शकाल किती काय काय व्हरायटी दिसते बघा. तर याच्यात आम्ही NEW COLLECTION जे सेक्शन चालू केलं ज्वेलरीमध्ये ते असणार आहे रिंग, पेंडंट, चैन, मंगळसूत्र, ब्रेसलेट, रिंग, इयरिंग हे सर्व आपल्याकडे भेटणार आहे. त्याच्यात पण व्हरायटी असणार आहे, म्हणजे डायमंड, अमेरिकन डायमंड किंवा ट्रॅडिशनल किंवा कुंदन यासारखे आपल्याकडे व्हरायटी असणार आहे. तर त्यातल्या आता मी थोडेफार तुम्हाला दाखवतो, सर्व नाही दाखवत. तर हे इयरिंग्स आहेत, हे नेकलेस आहेत, मंगळसूत्र आहेत आणि हे खास नावाचे मंगळसूत्र. आता हे बघून तुम्ही समजूनच गेला असाल हे कोणासाठी असणार आहे. तर या पद्धतीचे मंगळसूत्र, इयरिंग्स, अंगठ्या सुद्धा आहेत, नेकलेस आहेत. तर हे आजचं असं कलेक्शन आपल्याकडे असणार आहे. आज नाही बघायचं आहे सगळं, मग पुढे जाऊन मी तुम्हाला काय दाखवणार, आजच तुम्ही बघणार. थोडं पण तुम्हाला असं एक्साइटमेंट राहिली पाहिजे ना, काय नक्की काय दाखवणार, काय काय आलंय. तर या दुसऱ्या डब्यात बघायचं झालं तर इथे सुद्धा मंगळसूत्र दिसतात, इयरिंग्स आहेत, झुमके पण आहेत, अंगठ्या, त्यानंतर हे पण नेकलेस आहेत. तर हे सगळं असणार आहे या सेक्शन. हे पण तुम्ही आता लगेच सगळं बघत नका बसू. तुम्हाला मी थोडं थोडं प्रत्येक दिवशी दाखवणार आहे. आणि ह्याचं आता कसं असणार आहे, ऑर्डर कशी करायची त्याच्यावर मी डिटेल व्हिडिओ तुम्हाला घेऊनच येईन. हे नवीन सेक्शन आहे तर त्याच्यावरही जरा आम्हाला काम करावं लागेल, कसं आणायचं कस्टमर समोर, प्राईस कशी ठेवायची. प्राईस आता डोक्यात हेच आहे, सर्वांना परवडेल, सर्वांना आवडेल, सर्वांना ही रेंज आवडेल, त्यानुसारच आम्ही घेऊन येणार आहे. आणि ह्याच्या सर्व व्हिडिओ माझी बायको प्रीती राहुल लोक ती स्वतः घेऊन येईल, कारण मी आता नाईटी आणि कुर्ती हे सेक्शन घेतोच आहे. ते काहीतरी तिच्यासाठी पण हवं आणि तुम्हालाही जरा चेहरा वेगळा पाहिजे ना, तोच तोच कशाला अँकर कंटाळा असाल, त्यासाठी ते सेक्शन बायको घेऊन येईल. आणि ते कुठे लावणार, कसं लावणार, कशावर लावणार, तर याची एक सरप्राईज आहे, ते पण थोड्या दिवसात घेऊन येईल. जसं मी बोललो होतो, Priti Fashion Hubचा लुक थोडासा चेंज होणार, तर तेही पार्सल आपल्याकडे येणार आहे. तर ते आल्यानंतर हे सेक्शन, आपलं सगळं सेक्शन अजून कुठून दिसेल, तुम्हाला नक्की आवडेल. तेव्हा मी परत एकदा आपलं Priti Fashion Hub दाखवेन कसं लुक झालंय. तर त्यासाठी पण तुम्ही वेटिंग करा आणि त्यासाठी सबस्क्राईब करा चॅनल आणि बेल आयकॉनला क्लिक करा, तेव्हाच तुम्हाला आमच्या व्हिडिओ सर्वप्रथम भेटतील. तर असंच आता पुन्हा एकदा मी व्हिडिओ घेऊन येईन. पुढचा व्हिडिओ जसं मी बोललो होतो की आपलं नाईटीजमध्ये असणार आहे वेगवेगळ्या ह्याचं, तर ते मी लवकरात लवकर घेऊन येणारच. तर आता परत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय शिवराय.